नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महत्वाचा टॉपिक शिकणार आहोत, vakyanche prakar. आता vakyanche prakar एवढे सगळे फळ्यावर लिहिलेत, एवढे बघून तर आपलं डोकं काम देणार नाही, पण मी इतकं सोप्या पद्धतीनं सांगणार आहे आणि इतकं पटकन सांगणार आहे की तुमच्या ते पटकन लक्षात सुद्धा राहणार आहे. तर व्हिडिओ व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे, कारण आपल्याला जे समजले ते जर इतरांना सांगितलं तर आपल्याला इतरांचाही फायदा होतो आणि आपल्याला स्पर्धा होते, स्पर्धा निर्माण होते. आपण काही जण काय करतो की आपल्या वर्गातल्या मुलाला जर हे सांगितलं तर मग त्याचा नंबर येईल, माझा नाही नंबर येणार. पण ज्यावेळेस तुम्ही त्याला सांगता, तो पण अभ्यास करतो, तुम्ही पण अभ्यास करता, त्यावेळेस तुमची अभ्यास करण्याची शक्ती अजून वाढत असते की मला त्याच्याही पुढे जायचे. पण त्याने अभ्यासच केला नाही आणि तुम्ही त्याच्या पुढे राहिलात तर उपयोग काय? म्हणजे तुम्ही अधिक अभ्यास करणार नाही. म्हणून आपल्याला स्पर्धा हवी असते आणि म्हणून स्पर्धा निकोप राहण्यासाठी सुद्धा आपण व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि चांगलं कर्म करायचं आहे की आपल्याला जे जे चांगलं ठावे ते दुसऱ्याला सांगावं. या उद्देशाने व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण हे तुमच्यासाठी हे मोफत व्हिडिओ आहेत, त्याचा तुम्ही सगळ्यांनी फायदा करून घ्या. काही हरकत नाही. वाक्यांचे प्रकार अगदी सहावी पासून आपण तशी तर ओळख त्याची पाचवी पासूनच झालेली आहे, पण सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी वाक्यांचे प्रकार आहेत. आणि हे वाक्यांचे प्रकार वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात. वाक्याच्या अर्थावरून पडणारे प्रकार पाच आहेत, क्रियापदाच्या अर्थावरून पडणारे प्रकार चार आहेत आणि विधानांच्या संख्येवरून पडणारे प्रकार तीन आहेत. आता मी पटपट सांगणार आहे, याच्यात शिकवण्यासारखं काहीच नाही. बघा, विधानार्थी म्हणजे एक सरळ वाक्य असतं आणि शेवटी फुल स्टॉप असतो, ते झालं विधानार्थी. ज्याच्यात प्रश्नचिन्ह शेवटी असतं ते झालं प्रश्नार्थी वाक्य. ज्या वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह असतं ते उद्गारार्थी. आणि ज्याच्यात नकार असतो, मी शाळेत येणार नाही, ज्याच्यात नकार असतो ते झालं नकारार्थी. आणि ज्याच्यात होकार आहे, मी आज शाळेत येणार आहे, ते झालं त्याच्यात, सॉरी सॉरी उलट झालं, उलट.
होकारार्थी आहे वरती. होकारार्थी म्हणजे याच्यात काय आहे? होकार, मी शाळेत जाणार आहे. आणि नकारार्थी त्याच्यामध्ये नकार असतो, मी शाळेत जाणार नाही. आता तुम्ही म्हणाल की सरळ वाक्य असतं, हे पण सरळच आहे की होकार असतो, मी शाळेत जाणार, मी शाळेत जाणार नाही, सरळच वाक्य आहे की नाही. मग विधानार्थी वाक्य हे होकारार्थी पण असू शकतं, विधानार्थी वाक्य हे होकारार्थी पण असू शकतं आणि विधानार्थी पण असू शकतं. किती सोपे चार प्रकार समजले सगळ्यांना. पुढं स्वार्थी वाक्य क्रियापदाच्या अर्थावरून पडणारे प्रकार. स्वार्थी इथंही सरळ सरळ वाक्य असतं म्हणजे ते विधानार्थी असतं, विधानार्थी. आज्ञार्थी म्हणजे काय? त्याच्यात आज्ञा केलेली असते किंवा विनंती केलेली असते किंवा काहीतरी करा, अभ्यास करा, सफाई करा. सफाई म्हणजे करायला सांगितलेलं असतं, उठ, जा, कर, बस असं. आणि विद्यार्थ्यां विद्यार्थीमध्ये काय असतं? सूचना असते, सूचना. आज्ञार्थीमध्ये काय असते? आज्ञा केलेली असते, आज्ञा. आणि विद्यार्थीमध्ये काय? सूचना. याच्यामध्ये व व असतो शेवटी क्रियापदाला. वस्तू जागेवर ठेवाव्यात, सूचनेचे पालन करावे, वस्तू जागच्या जागी ठेवाव्यात, नियमित शाळेत यावे, खोटे बोलू नये. म्हणजे शेवटी व व येतो, म्हणजे तुम्हाला सूचना कळतात. सूचना ह्या विद्यार्थ्यांना देतो, हे लक्षात ठेवायची ट्रिक्स. विद्यार्थीमध्ये सूचना असते आणि आज्ञार्थीमध्ये आज्ञा विनंती असते. जिथं आज्ञा केलेली आहे तिथे आज्ञार्थी. आणि संकेतार्थी म्हणजे काय? संकेत जर तरच्या गोष्टी बोलतो, जर तर सारखं त्याचं जर तरच चालत असतं. ट्रिक्स लक्षात ठेवायची. संकेत जर तरच्या गोष्टी बोलतो, जर तरच्या गोष्टी बोलतो, संकेत जर तर करत असतो सारखा. बघा बरं, झाकून ठेवा आणि येते का लक्षात बघा. स्वार्थी म्हणजे सरळ वाक्य असतं, आज्ञार्थी म्हणजे आज्ञा विनंती केलेली असते, विद्यार्थीमध्ये सूचना केलेल्या असतात. संकेत नुसता जर तर म्हणजे वाक्यात जर तर आलं तर ते संकेतार्थी असतं.
आता केवल वाक्य जे आहे ते सुद्धा सरळ एकच वाक्य असतं. एकच काय असतं? एकच वाक्य असतं. आणि म्हणजे विधानार्थी वाक्य, स्वार्थी वाक्य, केवल वाक्य, होकारार्थी वाक्य ही एकच असतात. मी नंतर तुम्हाला सुंदर चार्ट बनवून देणार आहे की कोणकोणत्या वाक्यांचा एक गट तयार होतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य. आता संयुक्त वाक्य आपण शिकलेलो आहोत. आता संयुक्त वाक्यामध्ये काय असतं? दोन्ही वाक्य मुख्य असतात. दोन्ही वाक्य मुख्य असतात, प्रधान असतात. दोन्ही वाक्य मुख्य असतात म्हणजे दोन्ही वाक्य सेपरेट त्यांचा अर्थ कळतो, ती एकमेकांवर अवलंबून नसतात. आणि ती कशाने जोडलेली असतात? आता मी हा शब्द जरा हा संयुक्त दोन्ही वाक्य मुख्य असतात आणि ती कशाने जोडलेली असतात? आणि मी आलो आणि तो गेला, किंवा पण अशा शब्दांनी जोडलेली असतात तेव्हा ती काय असतात? संयुक्त वाक्य असतात. आणि मिश्र वाक्य कशी असतात? मिश्र, त्याच्यामध्ये एक गौण असतं आणि एक मिश्र असतं. सॉरी, एक गौण आणि एक प्रधान, एक गौण आणि एक प्रधान, मुख्य, एक गौण आणि एक प्रधान वाक्य असतं. आणि मिश्र म्हणजे काय? जर तर, जेव्हा तेव्हा, म्हणजे संकेतार्थी वाक्य हे मिश्र वाक्य असतं. संकेतार्थी वाक्य काय असतं? मिश्र वाक्य असतं. आता जरी तुमच्या हे डोक्यावरून गेलेलं असेल तरी आपण त्याचं एकत्र करणार आहोत. आता मी जे जे लिहिलंय ते तुम्ही व्यवस्थित लिहून घ्या आणि चिंतन करा आणि प्रकार समोर ठेवा आणि म्हणा. विधानार्थी सरळ विधान असतं, शेवटी पूर्णविराम असतो, प्रश्न प्रश्नार्थ वाक्य शेवटी प्रश्नचिन्ह असतं, उद्गारार्थी वाक्य शेवटी उद्गार चिन्ह असतं, होकार असतो त्याच्यामध्ये ते होकारार्थी असतं, ज्याच्यात नकार असतो ते नकारार्थी असतो.
पण जेव्हा होकारार्थी वाक्याचं नकारार्थी करायचं असतं, नकारार्थी वाक्याचं होकारार्थी करायचं असतं, तेव्हा लक्षात ठेवायचं की त्याचा अर्थ बदलता कामा नये. ते पण आपण लगेच बघणार आहोत. आणि याच्यामध्ये सुद्धा स्वार्थी म्हणजे सरळ वाक्य असतं, आज्ञार्थी म्हणजे आज्ञा विनंती केलेली असते, विद्यार्थी म्हणजे सूचना, व व शेवटी असतो, करावे, भरावे, ठेवावे असं. संकेत जर तरच्या गोष्टी बोलतो, जर तर वाक्यामध्ये असेल. केवल वाक्य म्हणजे एकच वाक्य असतं, त्याच्यामध्ये एकच उद्देश असतं. संयुक्त मध्ये दोन्ही वाक्य मुख्य असतात आणि किंवा पण अशा सारख्या शब्दांनी जोडलेली असतात. आणि मिश्र एक गौण आणि एक प्रधान वाक्य असतं. संकेतार्थी वाक्य हे मिश्र वाक्य असतं. हे झालं सगळं. आता आपण प्रत्यक्ष प्रश्न सोडवताना त्याचा विचार कसा करायचा आणि याच्यामध्ये संयुक्त आणि मिश्रमध्ये काही कन्फ्युजन करणाऱ्या गोष्टी आहेत त्या आपण लगेचच शिकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता आपण प्रकार पाहिले, एवढे vakyanche prakar, त्यात अगदी सोपं करून तुम्हाला सांगितलेलं आहे. पण तरी सुद्धा आपला जेव्हा एकत्र येतो, एकत्र प्रश्न सोडवायला येतो तेव्हा गोंधळ होतो. त्यामुळे काय करायचं, थोडं थोडं खाल्लं की पचन होतं. मग फक्त आजच्या अर्थावरूनच प्रकार पक्के करायचे, मग त्याच्यानंतर संख्येवरून करायचे, क्रियापदाच्या अर्थावरून करायचे आणि मग एकत्र मिक्स सोडवायला सुरुवात करायची आणि ते शब्द लक्षात ठेवायचे. आणि शब्द लक्षात ठेवले की मग हळूहळू तो सगळा टॉपिक पूर्ण होतो. आता बघा, मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्य हे विधानांच्या संख्येवरून पडणारे प्रकार आहेत. याच्यामध्येही दोन विधान असतात, याच्यामध्येही दोन विधान असतात. आणि मग मिश्र वाक्य म्हणजे आपण शिकलेलो आहे की एक वाक्य गौण असतं आणि एक वाक्य मुख्य असतं. आणि संयुक्त वाक्यामध्ये काय असतं, दोन्ही वाक्य मुख्य असतात. आता याच्यामध्ये हे संकेतार्थी वाक्य आपण बघितलं मगाशी, अर्थावरून क्रियापदाच्या प्रकारावरून, की त्याच्यामध्ये जर तर असतं, संकेत जर तरच्या गोष्टी बोलत असतो. मग संकेतार्थी म्हणजे जर तर, जे ते, ज्यांनी त्यांनी असे शब्द असतात. त्याच्यानंतर याच्यामध्ये की, गुरुजी म्हणाले की सूर्य पूर्वेला उगवतो, की हे वाक्य. आई म्हणाली की अभ्यास कर, म्हणजे आता आई म्हणाली की, की हा लक्षात ठेवायचा, मिश्र की हा एक कीवर्ड लक्षात ठेवायचा, मिश्र की, की हा शब्द मिश्रत येतो, मिश्र की. बघा आता कारण, तुम्हाला कारण या शब्दाचे वाक्य माहितीये, त्याला ताप आला, तो शाळेत आला नाही कारण त्याला ताप आला होता. मग हे कारण जे आहे की ते मिश्र मध्ये येतं. मग हे शब्द लक्षात ठेवायचं.
आता म्हणून हा शब्द जो आहे तो इकडे पण आहे आणि इकडे पण आहे आणि त्याच्यासाठी हा सगळा खटाटोप आहे. आता म्हणून जर वाक्यात आलं तर ते मिश्र की संयुक्त ते कसं ओळखायचं? बघा, मिश्र वाक्य, मी आरोग्य चांगले राहावे म्हणून व्यायाम करते. इथं व्यायाम करण्याचं कारण हेतू आहे, हेतू काहीतरी हेतू आहे, उद्देश आहे की माझं आरोग्य चांगलं राहावं म्हणून मी व्यायाम करते. हेतू आहे, त्या वाक्यात हेतू दिसतो, हेतू, उद्देश, काहीतरी उद्देशाने मला मार्क मिळावेत म्हणून मी अभ्यास करतो. आईला आनंद वाटावा म्हणून मी काम करते. काहीतरी हेतूने तुम्ही काहीतरी करत असता त्यावेळेस ते वाक्य असतं मिश्र. मी व्यायाम केला म्हणून आरोग्य चांगलं राहिलं, इथं हेतू नाही, इथं परिणाम झाला. मी व्यायाम केल्याचा परिणाम काय झाला? आरोग्य चांगलं राहिलं. मी काम केलं म्हणून आईला आनंद झाला, परिणाम झाला, परिणाम. मग ज्या वाक्यामध्ये परिणाम असतो ते वाक्य असतं संयुक्त, संयुक्त परिणाम. लक्षातच वाक्य ठेवायचं, संयुक्त परिणाम. मिश्र हेतू, अनेक हेतू असतात त्याच्याकडे, मिश्र हेतू, संयुक्त परिणाम, हे शब्द लक्षातच ठेवायचे आणि मग लक्षात येईल. आता कधी कधी मिश्र वाक्याचं संयुक्त करा, संयुक्त वाक्याचं मिश्र करा असंही येऊ शकतं. बघा, तो घरी आला आणि वादळाला सुरुवात झाली. आता आणि काय आहे? तो घरी आला आणि वादळाला सुरुवात झाली, हे वाक्य आहे संयुक्त, हे वाक्य आहे संयुक्त. जेव्हा वादळाला सुरुवात झाली तेव्हा तो घरी आला, जेव्हा आणि तेव्हा हे झालं मिश्र. मिश्र मध्ये काय असतं? एक गौण आणि एक मुख्य, आणि याच्यामध्ये काय असतं? दोन्ही मुख्य असतात. तो घरी आला, अर्थ पूर्ण कळतो. वादळाला सुरुवात झाली, अर्थ पूर्ण कळतो, आणि म्हणून ती दोन्ही मुख्य वाक्य आहेत. म्हणून या शब्दासाठी मी एवढा हेतू केला, हेतू मिश्र हेतू संयुक्त परिणाम. आता प्रत्येक याच्यासाठी मी काही ट्रिपिकल ट्रिक्स देणार आहेत, तेवढ्या फक्त तुम्ही भिंतीवर लावायच्या. तेवढ्या भिंतीवर लावल्या की तुम्हाला जे गोंधळाचे जे प्रश्न आहेत ते चुटकीसरशी सुटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता शेवटचा भाग आपण या वाक्यांच्या प्रकारामधला बघणार आहोत की होकारार्थी आणि नकारार्थी वाक्य ओळखणं सोपं आहे, ते तुम्हाला जमतं. परंतु होकारार्थी वाक्याचं नकारार्थी करा, नकारार्थी वाक्याचं होकारार्थी वाक्य कसं होईल असाही प्रश्न विचारला जातो. आता शंभर रुपये ही कमी रक्कम नाही, हे काय आहे?
नकार आहे याच्यात, नकारार्थी. मग त्याचं होकारार्थी कसं करायचं? होकारार्थी करा म्हटलं तर अर्थ बदलायचा नाही. तुम्ही लगेच शंभर रुपये ही कमी रक्कम आहे असं जर म्हटलं तर तुमचं उत्तर चुकणार आहे. अर्थ न बदलता करायचं. शंभर रुपये ही जास्त रक्कम आहे, कमी रक्कम नाही. कमीसाठी विरुद्धार्थी शब्द वापरायचा. विरुद्धार्थी शब्द वापरला की मग अर्थ बदलत नाही. तो उंच आहे म्हणजे तो ठेंगू नाही. हे वाक्य कसं आहे? होकारार्थी आहे आणि इथे आपण त्याला नकार बनवलेला आहे. आणि उंचला आपण ठेंगू हा विरुद्धार्थी शब्द वापरलेला आहे. म्हणजे विरुद्धार्थी शब्द माहीत असतील तर तुम्हाला होकाराचा नकार करता येईल, नकाराचा होकार सुद्धा करता येईल. आता आपण आतापर्यंत काय शिकलो आणि जे गोंधळ गोंधळाची जी स्थिती आहे त्याच्यासाठी आपण ट्रिक्स लिहिल्यात, हे भिंतीवर लावायचं आहे. विधानार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य, स्वार्थी वाक्य आणि केवल वाक्य हे सरळ सरळ असतं. स्वार्थी माणसं केवळ सरळ जातात, स्वार्थी माणसं केवळ सरळ जातात हे विधान लक्षात ठेवा. स्वार्थी माणसं केवळ सरळ जातात हे विधान लक्षात ठेवा. म्हणजे विधानार्थी, स्वार्थी, केवल ही सरळ सरळ वाक्य असतात, एकच वाक्य. विद्यार्थी वाक्य काय असतं? विद्यार्थी म्हणजे विद्यार्थी असं लक्षात घ्या. त्यात फक्त सूचना केलेली असते, सरळ जावे, खाली बसावे, शांत बसावे, शांत बसावं, ह्या सूचना केलेल्या असतात. सूचना त्या असतात विद्यार्थी, विद्यार्थ्यांना सूचना करतात. संकेत नेहमी जर तरच्या गोष्टी बोलत असतो. संकेतार्थमध्ये जर तर असतं, ते मिश्र स्वरूपाचं वाक्य असतं. आणि की हा शब्द मिश्र की मिश्र कारण संयुक्त पण, मिश्र की मिश्र कारण संयुक्त पण, हे तीन शब्द लक्षात ठेवा बरं. मिश्र की, की आला की मिश्र, मिश्र कारण, कारण आला की मिश्र, मिश्र प संयुक्त पण, पण आला की संयुक्त, लक्षात ठेवा बरं. संयुक्त पण, मिश्र की मिश्र कारण. आणि शेवटचा जो भाग शिकवला होता, उद्देश जरी मिश्र असला तरी परिणाम हा संयुक्त होणार. म्हणजे उद्देश ज्या वाक्यामध्ये आहे म्हणून आलं, म्हणून आलं, म्हणून शब्द आला की तिथे हे लक्षात ठेवायचं. उद्देश जरी मिश्र असला, उद्देश असं ज्या वाक्यात उद्देश आहे, हेतू आहे ते मिश्र, आणि ज्या वाक्यात परिणाम दिसतो आहे ते वाक्य संयुक्त. उद्देश जरी मिश्र असला तरी परिणाम हा संयुक्त होणार. हे आपण शेवटी शिकलो. एवढं सगळं तुम्ही जर लावलं तर मग बाकीचं सगळं सोपं आहे.
उद्गारार्थी म्हणजे उद्गार चिन्ह, प्रश्नार्थी म्हणजे प्रश्नचिन्ह, होकारार्थी म्हणजे होकार, नकारार्थी म्हणजे नकार, संकेतार्थी म्हणजे संकेतार्थी लक्षात आला पाहिजे, जर तर संकेत गोष्टी बोलतो. मग हे सगळे विद्यार्थी म्हणजे विद्यार्थ्यांना सूचना, आज्ञार्थी म्हणजे आज्ञा केल्या जातात. हे लक्षात ठेवलं की तुमचा हा प्रकार टॉपिक अतिशय सोपा होणार आहे. आणि आता आपण हे शब्द लक्षात ठेवले की तुम्हाला वाक्य याच्यावर टेस्ट दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या लिंकवर जाऊन टच करा आणि स्वाध्याय सोडवा, म्हणजे तुम्हाला घटक समजलाय की नाही ते लगेचच समजेल. आणि पुस्तकातला स्वाध्याय देखील सोडवा. हा व्हिडिओ शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. Thank you.